तसेच इतर खाद्यपदार्थ स्वीकारू नका. कोणत्याही प्रकारच्या अफवा, अंधश्रद्धा यावर विश्वास ठेवू नका.
पालीच्या खंडोबाचा विवाह सोहळा आता संपन्न होतोय आणि हा विवाह सोहळा पाहण्यासाठी राज्यभरातून सुमारे पाच लाख भाविक या ठिकाणी येत आहेत आणि हे वाहतूक यंत्रणा आणि भाविकांची रांगा अशा प्रकारे शिस्तीचं काम प्रशासनानं कसं केलेलं आहे हे जाणून घेणं फार महत्त्वाचं ठरतं.
सुमारे सहा ते सात लाख भाविक या आजच्या मुख्य दिवसासाठी हजर असतात आणि या दिवशी पोलिसांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते की हे भाविक कुठे रेंगाळणार नाहीत. सातारा जिल्ह्यामध्ये जी काही मांढरदेवीची एक दुर्दैवी घटना घडली त्यामुळे पोलीस प्रशासनानं त्याचा अभ्यास करून या ठिकाणी कुठल्याही प्रकारे गर्दी होणार नाही, त्याचा परिणाम चेंगराचेंगरी होणार नाही, महिलांची विशेषतः धक्काबुक्की होणार नाही, यासाठी विशेष प्रयत्न केलेले आहेत.
अतिशय चांगल्या प्रकारचं दर्शन झालेलं आहे, कारण इथं जे सुविधा दिलेल्या आहेत त्या त्या सुविधा इतक्या म्हणजे ब- चांगल्या की कुठल्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम किंवा कुठलेही अनुचित प्रकार वगैरे असं काही झालेलं नाही.
या ठिकाणी मुख्य प्रश्न असतो तो वाहतुकीचा. आपण काल बावीस तारखेपासून दुपारी चार वाजल्यापासून सर्व प्रकारच्या वाहनांना पाल शहरा पाल गावामध्ये प्रवेश करण्यास मनाई केलेली आहे. गावच्या सर्व ज्या सीमारेषा आहेत त्या सीमारेषावर आपण वाहतूक व्यवस्थेद्वारे केवळ भाविकांनाच प्रवेश दिलेला आहे. सर्व प्रकारची वाहनं आपण गावाबाहेर अडवलेली आहेत, त्यामुळे गावातले सर्व मार्ग हे केवळ भाविकांसाठी उपलब्ध झालेले आहेत.
सातारा. मी प्रत्येक वर्षी पालयात्रेला लहानपणापासून येतो असतो, परंतु आत्ताची जी व्यवस्था पोलीस दल तसेच मार्तंड देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने जी केलेली आहे ती अतिशय उत्कृष्टपणे आणि चांगल्या रीताची आहे. त्यामुळे लहान मुलं, बायका माणसं यांचा अनेक जास्त या ठिकाणी येण्याचा ओढ वाढेल. परंतु आत्ता सगळी व्यवस्था पाहिली असता अतिशय आनंद होत आहे आणि अशीच व्यवस्था प्रत्येक वर्षी किंवा यापेक्षा आणखीन जास्त होईल याची दक्षता पोलीस दल तसेच देव मार्तंड देवस्थान यांनी घ्यावी.
वाळवंटामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या अतिक्रमणं आपण यावेळी हटवलेली आहेत. त्यामुळं दक्षिण वाळवंट जे आहे हे दक्षिण वाळवंट पूर्णपणे हत्तीच्या मिरवणुकीसाठी आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. त्याच्यामुळं मोठ्या संख्येने उपलब्ध असणारे भाविक या ठिकाणी सहजरित्या वावरू शकतात.
पहिले बारा बैल येत होते आमचे, पण आता ते शासनानं आणि ते मांढरदेवीपासून जी दंगल व्हायला लागली त्यापासून आता क कंट्रोल होण्यासाठी ते आता नवीन युगात वाहनाच्या साहाय्याने यायला सांगितले. आणि बारा बैलाचं ते आता गर्दीमुळं आपल्याला पब्लिकच्या ह्याच्यासाठी किंवा दंगल वाढू नये म्हणून आम्ही आता ही नवीन पद्धत गाडीची अवलंबलेली आहे.
यावेळेस आम्ही चौदा सी सी टी व्ही बसवून यात्रेवर देखरेख तर चालूच आहे, परंतु जे वाळवंटातलं पुलाचं काम झालं, त्यानंतर काशीळ पुलाचं काम झालेलं आहे, नवीन प्रदक्षिणा मार्ग यावेळेस आपण ओपन केलेला आहे आणि सर्व यंत्रणांचे सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना या यात्रेमध्ये आज आम्ही इथं कंपल्सरी उपस्थित राहण्याचं बंधन केल्यामुळं कालपासून अतिशय उत्साहात ही यात्रा पार पडत आहे हे आपण बघत असाल. आणि जनतेने जी शिस्त यामध्ये दाखवत आहे आणि पोलीस प्रशासनाने या ठिकाणी जी चोख व्यवस्था केलेली आहे त्यामुळं ही यात्रा अतिशय उत्साहात पार पडत आहे.
तसेच इतर खाद्यपदार्थ स्वीकारू नका. कोणत्याही प्रकारच्या अफवा, अंधश्रद्धा यावर विश्वास ठेवू नका.
या पोलीस बंदोबस्तासाठी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवीस अधिकारी, साडेतीनशे कर्मचारी आणि तीनशे होमगार्डचे जवान हे या बंदोबस्तासाठी उपलब्ध आहेत. या यात्रेदरम्यान सर्वात मुख्य प्रश्न असतो तो जेव्हा देवाची मिरवणूक हत्तीवरून निघते त्यावेळी भक्तांचं डिस्ट्रीब्युशन करणं हे महत्त्वाचं चॅलेंज होतं. यावेळी आपण दर्शन रांग हे अत्यंत सुनियोजित प्रमाणे केलेले आहे. त्यामुळे मंदिरामध्ये प्रवेश करणारे आणि दर्शन घेऊन बाहेर जाणारे भाविक यांचं आपल्याला अत्यंत योग्यरित्या व्यवस्थापन करता आलेलं आहे.
मांढरदेव दुर्घटनेनंतर प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि कोणत्या प्रकारची दुर्घटना होऊ नये म्हणून हा पालीचा yatra pattern राज्यामध्ये प्रसिद्ध होत आहे. कॅमेरामन अमोल निकमसह शशिकांत कोरे, Bharat for India, Pali, Satara.